नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
Ahilyanagar शहरात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आरपीआयच्या पक्षाच्या वतीने नवीन सदस्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रीय नेते राजेंद्र गवई यांच्या उपस्थित मुस्तफा शेख यांची आरपीआय पक्षाच्या अल्पसंख्याक कार्याध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. या नियुक्तीमुळे येणाऱ्या स्थानिक निवडणुकीत पक्षाला मुस्तफा शेख यांच्या रूपात मोठा पाठबळ भेटला असल्याची चर्चा होत आहे. मुस्तफा शेख यांचा मुकुंदनगर प्रभागामध्ये मोठा जनसंपर्क असून ते आपले सामाजिक कार्यातून ओळखला जाणारा मोठा व्यक्तिमत्व आहे. हा पक्ष प्रवेश शहर जिल्हाध्यक्ष सुशांत मस्के, शहर जिल्हा अल्पसंख्याक अध्यक्ष अजीम खान यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यावेळी कार्याध्यक्ष दानिश शेख, विजय शिरसाट, नईम शेख, गुलाम शेख, संपदाताई म्हस्के, ज्योतिताई पवार, अलकाताई बोर्डे, सोहेल शेख, साद शेख इत्यादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी मुस्तफा शेख आर पी I party याचा आणि राजेंद्र गवळी साहेब यांचा आणि सुशांत मास्के साहेब यांचा आणि अजीम खान साहेब यांचा मनापासून धन्यवाद करतो का हे मला त्यांनी इतकी मोठी संधी दिली आणि हे कामं करायची त्यांनी मला पाठीशीच उभं राहून त्यांनी मला समर्थक केला आणि मला या पदानी सन्मानित केला, तर यांचा मी मनापासून धन्यवाद करतो.
नगर शहरामध्ये पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस आदरणीय डॉक्टर जी राजेंद्रजी गवई साहेब या ठिकाणी धावती भेट दिली. त्यांचा त्यांच्या भेटीचं औचित्य साधून आज आमचा तडफदार युवक कार्यकर्ता मुस्तफा शेख याला आम्ही अल्पसंख्याक शहर जिल्हा कार्याध्यक्षपदी त्याची निवड केली. स्वतः डॉक्टर राजेंद्र गवई साहेब यांनी त्यांची नियुक्ती केली. त्याला आम्ही पुढच्या कार्यास शुभेच्छा देतो. तो चांगल्या पद्धतीने सर्व जाती धर्माचे प्रश्न सोडवल अशी आशा बाळगतो.
मुस्तफा शेख यांच्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्य मोठा असून ते आपले रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षामधून एक कार्यकर्ता म्हणून अनेक वर्षापासून काम करत आहे. त्यांची दखल घेऊन सुशांतभाऊ म्हस्के यांनी आज डॉक्टर राजेंद्र गवई साहेब यांच्या आदेशानुसार त्यांच्या उपस्थितीत त्यांना अल्पसंख्याकचे शहर कार्याध्यक्ष म्हणून नियुक्ती केली. त्यांचे का कामाला कामाची दखल घेऊन सुशांतभाऊ म्हस्के यांनी त्यांचा पदवाढ कर केलेला आहे, म्हणून त्यांचा मी आभार व्यक्त करतो आणि मुस्तफा शेख यांना पुढची वाटचालीस शुभेच्छा देतो.